नमस्कार मित्रांनो, वटपौर्णिमा हा सण नुकताच येऊन गेलेला आहे आणि या दिवशी महिला अगदी आनंदाने आणि उत्साहाने हा सण साजरा करतात. या दिवशी आपल्या पतीसाठी महिला उपवास धरतात, तसेच आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावं, दीर्घायुष्य प्राप्त व्हावं म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात, स्वतःसाठी कुटुंबासाठी प्रार्थना करतात. पण या पूजेमागचा काय हेतू आहे, कोणत्या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे हे देखील आपलं आपण समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर ही पूजा फक्त आपल्यासाठीच नाही, आपल्या पतीसाठीच नाही, तर निसर्गासाठी देखील आहे. जर आपण बघितलं तर पर्यावरण शा पर्यावरणशास्त्राच्या दृष्टीने वडाचे विशेष महत्त्व सांगितले गेले आहे आणि त्यामुळे पर्यावरणविषयी कृतज्ञता व्यक्त करणे हा देखील या पूजेचा एक हेतू आहे. निसर्गतः दीर्घायुष्य असणाऱ्या वृक्षांचे संवर्धन आणि जतन व्हावे अशा हेतूने वड, पिंपळ अशा वृक्षांची पूजा करण्याची कल्पना आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे. पण ही संस्कृती आपण विसरून कुठेतरी निसर्गाचे नुकसान करत आहोत आणि हे दृश्य आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी दिसत आहे. तर हे बघा, इथे आपल्याला अगदी वाईट दृश्य दिसत आहे. महिलांनी इथे पूजा तर केलीच आहे, पण पूजेपेक्षा आपल्याला इथे कचरा जास्त दिसून येत आहे. तर कृपया महिलांनी या चुका अजिबातही करू नये, कारण आपली पूजा झाल्यानंतर जो काही कचरा असेल, कागद असेल, प्लास्टिकच्या पिशव्या असतील, त्या बाजूच्या कचऱ्यात टाकून द्याव्या किंवा आपल्या बॅगेत टाकाव्या. पूजेनंतर जे काही पूजेचं सामान असेल, फळं असतील तर ते गरीब मुलांना किंवा आजूबाजूच्या लहान मुलांना वाटून द्यावे. त्यानंतर पूजेमध्ये जे काही ओटीचं सामान असतं तर ते गरीब गरजू महिलांना तुम्ही दान म्हणून ते देऊ शकतात. तसेच पूजेसाठी आपण जो काही दिवा लावतो, त्यानंतर आरती करतो, तर तो झाडापासून लांब लांबच असला पाहिजे, जेणेकरून झाडाला कुठल्याही प्रकारची हानी पोहोचणार नाही, नुकसान होणार नाही. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींची आपण जर काळजी घेतली तर नक्कीच आपल्या परिसरात त्या जागी स्वच्छता राहील आणि आपण निसर्गालाही जपू शकतो. असे म्हटले जाते की एखाद्या जातीचा वृक्ष एकदा पवित्र मानला की त्याची सहसा तोड होत नाही. अशा या वृक्षाचे पर्यावरणाचे महत्त्व समजून नेहमी आपण पवित्र ठेवण्याचा प्रयत्न करू. पुढच्या पिढीचे आरोग्य चांगले राहावे यासाठी आपण निसर्गाचे संरक्षण भारतीय सण साजरे करून करू शकतो. हे करत असताना निसर्गाला आपल्यामुळे कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही याची काळजी आपण घेऊ. फक्त वटपौर्णिमा हा सणच नाही तर दिवाळी असो की नागपंचमी, कुठलाही सण असो, दिवाळीच बघा, दिवाळी हा सण खूप महत्त्वाचा आणि मोठा सण मानला जातो. तर या दिवाळी या सणामध्ये बऱ्याच प्रमाणात फटाके फोडून आपण प्रदूषण वाढवतो, त्यापेक्षा जास्तीत जास्त दिवे लावून आपण वातावरण प्रकाशमय देखील करू शकतो. तर या सर्व गोष्टी आपण अंमलात आणून मनात ठाम निर्णय घेऊन पुढील सण साजरे करू.
तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ आणि या सर्व गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे आणि मला आशा आहे की तुम्हालाही हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर हा व्हिडिओ सर्वांसोबत, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, मस्त राहा. धन्यवाद.